आपल्या प्रभागातील 10वी आणि 12वीच्या गुणवंत विद्यार्थ्यांचा सन्मान तथा विविध क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या नागरिकांचा सन्मान व्हावा या हेतूने प्रभाग क्रमांक 15चे समाजसेवक कैलास गायकर यांनी शिवसेना पक्षाचे महाराष्ट्र राज्य उपनेते विजय चौगुले यांच्या मार्गदर्शनाखाली ऐरोली सेक्टर 15 मधील हेगडे भवन या ठिकाणी सत्कार समारंभाचे आयोजन केले होते. या समारंभास प्रमुख अतिथी म्हणून शिवसेना उपनेते विजय चौगुले, माजी नगरसेवक ममित चौगुले तसेच ज्येष्ठ समाजसेवक कैलास गायकर यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. यावेळी प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या अर्धकृती पुतळ्यास पुष्पहार घालून पूजन करण्यात आले. या प्रसंगी कैलास गायकर यांच्या हस्ते प्रमुख पाहुण्यांचा शाल व पुष्पगुच्छ देऊन सन्मान करण्यात आला. कार्यक्रमावेळी आपल्या मनोगतात विजय चौगुले यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करत जीवनात आलेल्या संधीचे सोने करणे आणि शालेय शिक्षण घेत असताना योग्य दिशा ठरवणे असे मोलाचे मार्गदर्शन केले. तर युवा नेते ममित चौगुले यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करत शिक्षण पूर्ण करून आपल्या करिअरवर फोकस करण्यास सांगितले. तसेच या कार्यक्रमावेळी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते 10वी आणि 12वीच्या परीक्षेत उत्तम गुण मिळवणाऱ्या विद्यार्थ्यांचा व त्यांच्या आई वडिलांचा एकत्रितपणे सन्मान केला. तसेच पहिल्या 5 विद्यार्थ्यास रोख 3000 रुपये, प्रमाणपत्र व भेटवस्तू देऊन गौरव केला. तर नवी मुंबईत 10वीच्या परीक्षेत पहिला येणारा विद्यार्थी अनुराग जेना विद्यार्थ्यास रोख रक्कम 11,000 रुपये व भेटवस्तू देण्यात आली. शेटगर अनुजा उदयकुमार, रेल्वे संघाच्या खो खो महेश शिंदे, पोलीस निरीक्षक या पदावर बढती मिळवणारे बाबासाहेब खामकर, बेस्ट मधून सेवानिवृत्त होणारे कर्मचारी मच्छिंद्र हंडे, ASI म्हणून रुजू होणारे बाळकृष्ण कोंडुस्कर या व्यक्तींचा खास असा सन्मान शाल आणि पुष्पगुच्छ देऊन करण्यात आला. याविषयी काही मान्यवरांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त करताना सांगितले.
सेक्टर 14-15मध्ये गायकर साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आजचा 10वी आणि 12वी विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा आयोजित करण्यात आला. मला वाटतंय बऱ्याच वर्षानंतर इथं गायकर साहेबांनी हा कार्यक्रम घेतला. इथं इतर लोकप्रतिनिधी असताना इथं कार्यक्रम नव्हते होत 10वी 12वीच्या विद्यार्थ्यांचे, पण गायकर साहेबांनी घेतला आणि स्वप्नील असेल, दुर्गेशजी असतील, माने साहेब असतील, सगळेच सहकारी. आज इथं विद्यार्थ्यांना मला वाटतं 3-3 हजार जे केटी अभाव आहे आणि मला वाटतं सगळ्यात अधिक नवी मुंबईमध्ये पहिला क्रमांकावर असणारा 99.40% पडणारा अनुराग करून व्यक्ती, त्याला एक 10,000चं बक्षीस देण्यात आलं. मला वाटतं आपल्या या सेक्टर 14-15मध्ये बरेच असे विद्यार्थी आहेत, तर मी गायकर साहेबांना सांगितलं की त्यांना ॲडमिशन असेल किंवा इंजिनिअरिंगचे ॲडमिशन असेल, तर कुठं अडचणी असेल तर आम्ही सगळे सहकारी त्या विद्यार्थ्यांच्या पाठी उभे आहोत.
आज या ठिकाणी आमच्या प्रभाग क्रमांक 15मध्ये गेल्या अनेक दिवसापासून विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा झाला नव्हता. बरेच विद्यार्थी पालक या ठिकाणी भेटायचे, सगळीकडे गुणगौरव होतो, आपल्या वार्डामध्ये होत नाही. तरी आमच्या सर्व सहकाऱ्यांच्या इच्छेने या ठिकाणी ठरवलं की बाबा आपल्या विभागातील विद्यार्थ्यांना कुठेतरी प्रेरणा मिळण्यासाठी आपल्या विभागात देखील आपण सर्वांनी मिळून या ठिकाणी विद्यार्थ्यांचा गुणगौरव करूया आणि आम्ही ठरवलं. त्यानंतर आमचे मार्गदर्शक आदरणीय विजयजी चौगुले साहेब तसेच मम्मीजी चौगुले यांचं देखील या ठिकाणी मार्गदर्शन आणि सहकार्य मिळालं. साहेबांचा फोन आला की काही मदत लागली तर मी आहे मागे, कार्यक्रम करून घ्या. आणि साहेबांनी देखील या ठिकाणी उपस्थिती दाखवली. अमित सेठ या ठिकाणी उपस्थित झाले. सर्व या ठिकाणी जवळजवळ 60 ते 70 विद्यार्थी आणि जवळजवळ 200च्या आसपास पालकवर्ग या ठिकाणी उपस्थित होते. त्यानंतर आपल्या विभागामध्ये जे जे उल्लेखनीय कामगिरी केलेली आहे, काही आमच्या विभागामध्ये खो खो संघामध्ये प्रावीण्य मिळालेले आहेत, कर्णधार झालेले आहेत, त्यांचा देखील या ठिकाणी सन्मान केला. तसेच विभागामध्ये काही लोक सेवानिवृत्त झाले, त्यांचा सन्मान केला. तसेच खामकर म्हणून आमच्या ए टाईपच्या सोसायटीमधील त्यांची PSI म्हणून बढती मिळाली, त्यांचा देखील सन्मान या ठिकाणी केला. आणि सर्वांना समाधान वाटावं यासाठी माझ्या सर्वच सहकाऱ्यांच्या संकल्पनेतून आम्ही हा कार्यक्रम आजचा आयोजित केला होता.